तर बघा मित्रांनो, या लाल भांड्याचा सौदा चालू आहे. 1,07,000ला मागितले तर ते 1,11,000 म्हणाले, तर थोडक्यात राहिला सौदा.
तुम्हाला आहे हे भाव, हे भाव कुणाला दिला नाही मी अनुपी. हे भाव कुणाला सांगितलं नाही काका, हे तुझ्यासाठी आहे.
बघा तुम्ही.
एक लाख सात
घेऊन जा. ए, 7,000 घेऊन जाते का तुला?
येऊ दे.
ते सोड, ते सोड.
ते तुम्ही मध्ये काय करू नका, तुमचं तुमचं खा बाबा, ते देवाचं आपल्याला नको.
हेच आहे.
आपली भक्ती येते.
हे भाव असतात पोरी येतो राहणार मोठी पोरी
दादा
तुला बोलतो आता एक बार.
ते माझ्या झालं काय हे म्हणलं तेवढं एक सातला. काय, एक सात मागितलं.
बडा कोणती मग?
काय म्हणे पण तुमच्या मनात देतात का द्या.
द्या हो.
तुमच्या मनात.
ठोका हो.
गेला, गेला, गेला.
ठोका हो.
काय काय?
11, एक 11.
एक अकरा तर नाही.
नाही, नाही.
नाही, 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 नाही. आता बांधले पैसे नाही.
11 नाही गेलं, 10 घे. दहा घे, दहा घे.
एक रुपये, 10.
नको तर 10.
एकावन्न घे रे, 10 51.
10च्या वर नाही.
नका रुपये घ्या.
500 घे.
गेल 500.
एक
रुपया कमी नाही.
या इकडे. ए, इकडे या.
1,10,000 रुपयाला विक्री झाली मित्रांनो. चार चार दात लाल भांडे गुंजेगावची विक्री झालेली आहे. पूर्णाचेत मित्रांनो गोरे, लाल भांडा कलर आहे, वयाला सव्वा सव्वा वर्षाचे आहेत. किमतीला 55 सांगायले, काही व्यवहारात होते काही कमी जास्त. कलरला ह्याला एक नंबर वासर येतं, जातीला की तिला सारखे येतं.
डबल नाव नंबर सांगा. डबल नाव नंबर सांगा मला तुमचा.
संभाजीराव साहेब वडेर.
नंबर?
7822.
7822.
01.
01.
8514.
8514. ठीक. किती दाजी आज बैल?
आज बैल आणले 11.
11 आणले का? विक्री किती झाली?
विक्री नाही अजून.
अजून काहीच नाही झाली का? हे काय आहे दाताला?
दाताला 4-2.
कोणता चार आहे?
ते आहे.
अलीकडे चार आहे, पलीकडे दोन आहे. काय किमतीला काय म्हणाले?
1.51.
1.51 सांग. कामाला?
कामाला लावून घे.
पूर्ण खात्री?
पूर्ण गेला.
काय बट्टा सट्टा काय?
काय नाही बटेल पड माय.
वडा बरं वडा तर 1.51 सांगायले, 4-2 आहेत मित्रांनो. हाईटला गिटला मोठ्या मापाचे सारखे आहेत, एक लगट आहे दोन्ही पण. बाकीचे कोणते?
हे बघ, ही दोन आहे.
हे काय आहे दाताला?
हे आदत आहे.
आज आहेत का? याची काय म्हणाले?
याची 1.51.
याची 1.51. कामाला यायला सांगलीत ना?
लावून घ्या.
पूर्ण खात्री.
पूर्ण.
दुसरे कोणते दादा?
हो का, ही दोन आहे.
हे याची काय म्हणाले?
याची 95.
95 म्हणाले का? दाताला काय ते?
दाताला 6-6 आहे.
6-6 आहेत का? खात्री गित्री सगळी. दुसरे कोणते दादू?
हो का, ते आहे. ते एक आहे तिकडे छोटे.
सिंगल आहेत का ते?
सिंगल आहे.
अजून मोठाले कोणते?
हो का, हे आहेत भांडी पुढचे.
हे आहेत का? याचे काय म्हणाले दाजी?
बोला की. याची 1.5.
1.5 म्हणे. काय आहे दाताला?
दोन आहे, एक आदत आहे.
कोणता दोन आहे? आणि अलीकडे आदत आहे का? तर हे आदत दोन आहे, ते 1.5 सांगायले. याचे काय म्हणाले कोण?
त्याचे 31.
31. कोणते जोड आहे?
जोड नाही तर
हे एकच आहे का सिंगल? आणि ह्याचे बारक्याचे?
त्याचे 21.
21. ते जोड आहे का लाल?
ते नाही आपले नाही.
ते नाही का? इतकेच आहेत का आपले? बरं बरं. तुमची एकच दावण आहे का सगळ्यामध्ये?
नाही नाही.
अलग आले का ज्याचे ते? बरं बरं. तुमचे किती ते?
आपले नाही.
आपले आज नाहीत का? फक्त हे दोन आहेत का लहान? बरं. हो दाजी, नाव नंबर सांगा ना तुमचा.
8805.
8805.
377.
377.
654.
654. गाव कोणतं तुमचं?
कोदरी.
कोदरी का? कुठले तो हे जांभळे मांडे? वरखेड.
हा.
बर बर. काय आहे दाताला?
6-6.
दोन्ही सहा आहेत का?
हो.
काय सांगायला याचे?
1.70.
1,70,000. कामाला यायला चांगली चाललीत का?
नंबर 1.
पूर्ण खात्री? बर बर. काय मारे झुले गेले काय नाही बाट? नाव काय आहे तुमचं?
नाव गणपत कदम.
नंबर काय आहे तुमचा?
9525451218.
बरं, व्यवहारात होते ना कमी जास्त?
हो.
कुठले बाबा गोरे? गुंजेगावचे आहेत का? दाताला कसे आहेत? आदत आहेत का? बर बर. काय म्हणाले?
मोबाईलवर.
किंमत काय सांगायले? 1.40. मारत गिरत नाहीत ना बाबा?
मारीत नाही, काहीच नाही.
कामाला धरलेले आहेत का?
कामाला लावून देऊ.
लावून द्यायची. गुंजेगावचे तर?
म्हणजे
बर. नाव काय आहे तुमचं बाबा?
व्यंकटराव इकडे.
व्यंकटराव इमडे. बर बर. नंबर?
74 98.
74 98.
51.
51 50 62. व्यवहारात होते ना बाया कमी जास्त?
कमी जास्त होते ना आपले सगळे.
बर बर बर.
म्हणायला यायचे 1.60.
1.60.
काय आहे दाताला?
दाताला दोन दोन आहे.
दोन्ही दोन दोन आहेत का? काय सौदा चालू आहे का?
हो, सौदा चालू आहे की.
दोन्ही दोन दोन आहेत ना?
हो.
का मला याला उभाट्या लावून द्यायचे का?
आम्हाला उपाट्या लावून द्यायचे.
तर बघा मित्रांनो, दोन दोन आहेत दाताला. सौदा चालू आहे मित्रांनो, दाताला दोन्ही पण दोन दोन आहेत.
हे दाखवा, सौदा लाईव्ह दाखवा, सौदा लाईव्ह दाखवा.
हो की. ते बोलतात म्हणून सांगितलं. बोला दादा. 1.25.
दोन दोन आहेत ना दाती?
आदत आहेत.
आदत आहेत का दोन्ही बी?
हा हो.
बरं.
कामाला लावून द्यायचे, काय अडचण नाही. आपलं आहे ना.
कोणत्या गावची ते?
वनभुजवाडी. हो.
वनभुजवाडीचे आहेत का? बरं. का मागू लागले का? सॉरी.
हो, मागायले ती.
बरं बरं बरं.
एक दहाला द्या मग.
एक दहाला द्या बरं.
हा.
तुमचं काय होतं म्हणणं मग?
1.15.
1.15.
हा.
थोडंफार राहिलं समजा.
थोड्यात राहिले बघा.
बरं.
हो, काही काय खायचे.
हे बी तुमचेच आहेत का?
हो, हे बी आपलेच आहे.
हे काय आहे दाताला?
हे आदत आहेत.
हे आदत आहेत का?
1.41.
1.41 सांगायले का? कामाला चांगले आहेत ना?
कामाला लावून घ्यायचे.
बरं बरं. आपलं नाव काय माव?
भगवान गोपाळराव मरपडवार.
नंबर काय आहे तुमचा?
नंबर 8261 91 1543.
8261 91 1543. राम राम. मग
काय ना बस म्हणजे.
कोणाची दूर? बघा मित्रांनो, काळा भांडा कलर आहे. काय म्हणाल वयाची?
31.
31. काय येतो दाताला?
दाताला चार चार.
दोन्ही चार चार आहेत का? कामाला चांगले चालते. गाव कोणतो? पेंडूचे का? बरं. ते पालम पसलेच ना? बघा मित्रांनो, काळा भांडा कलर, चार चार पेंडू.
दाताला चार चार.
किमतीला काय म्हणले बाय? किमतीला 1.25.
किमतीला 1.25.
तुमचं नाव, नंबर काय?
तुकाराम उत्तम फुलगंडे.
नंबर?
9356 60 91 14.
हा हा. व्यवहारात होते ना बाय कमी जास्त? तर बघा मित्रांनो, सौदा चालू आहे. कुठले तो बाय? कुठले गोरे?
शेलू पेंडू.
काय येतो दाताला? दाताला दोन दोन आहेत का?
दादाला दोन दोन.
किंमत काय म्हणालो?
किंमत 41.
1.40. तर बघा मित्रांनो, 1,40,000 सांगायले तर दाताला दोन दोन दात आहेत. सौदा चालू आहे काय की? मारत गिरत नाहीत ना काय बाय?
भया लेकराला रे, लेकराला
मारत गिरत नाहीत?
लेकराला काय करत लेकराला?
लेकराला
चांगले धरलेत ना कामाला?
टाक हिरो.
नाव काय बाई तुमचं?
माधव पंढरनाथ भुजबळ.
नंबर?
8767.
हां.
24.
हां.
8752.
गाव कोणतं?
वाळकेवाडी.
वाळकेवाडी का?
काय नाही बा, तुझ्या मनावरच.
माया म्हणाव का?
तुझ्याच मनावर बा. लाया उधळ्या उधळायचे, लाया उधळ्या.
असं का?
लाया उधळ्या उधळायचे.
काय म्हणाले याची किमतीला?
काहीच म्हणणार.
हा, दाताला काय?
आदत.
दोन्ही आदत आहे का?
हो, एखादं पाडा असेल.
बरं बरं. कोणत्या गावचे आहेत?
येतेच.
पेंडूचे आहेत का?
हा.
बरं.
तुझ्याच अवताला काय तुझ्या हिशोबाने.
बरं बरं बरं. तर बघा मित्रांनो, हे पेंडूचे इथं दाताला आदत आहेत, एकानं पाळला दात.
5 किलो नोकरी ना. हो रे. भारी त्याला सांगतो, कुठे गेला?
पिवळ्या कलर मध्ये आहेत मित्रांनो दोन्ही पण. खांद्याला गेंद्याला बघा कामाला चांगले लावलेले आहेत.
कामाला रुपया रे. अरे. नाही. बरोबर आहे, जाऊ दे. काय सोनं आहे ते?
काय म्हणाले बंधू याची किंमत?
21.
21 म्हणाले. मारत गिरत नाही ना?
नाही मारत नाही.
बरं बरं. नाव काय आहे तुमचं?
ज्ञानेश्वर.
नंबर तुमचा?
95 52.
95 52.
88 06.
88 06 68. माखणी का? चार तुमचेच आहेत काही? हे काय आहेत लाल दाताला?
चार चार.
चार चार. बघा मित्रांनो, पाहायला यायला एक नंबर वासर येते. लाल कांदा थोडे उघडलेले इथं. चार चार आहेत दाताला. काय म्हणाल बाबा पलीकडे?
याचे 31.
31. हे दाताला कसे?
हे चार दोन.
कोणता चार आहे?
हे.
हे चार आणि हे दोन आहे. याचे काय म्हणाल हो?
याचे एक दहा.
एक दहा. कामाला दोन्ही चालू आहेत.
नंबर एक.
नंबर एक, खात्री पूर्ण.
पूर्ण खात्री.
नाव काय आहे बाबा तुमचं?
रावसाहेब.
रावसाहेब. नंबर पाठे का मोबाईल नंबर?
हो.
सांगा की नंबर.
88 88.
88 88.
00.
00.
44.
44.
51.
51.
मागणी.
बरं बरं, ठीक. तर बघा मित्रांनो, काळ्या भांड्यामध्ये कलर आहे. कोणत्या गावचे आहेत बाय? टोकवाडीचे आहेत का? आदत आहेत का दोन दोन आहेत?
एक आदत, एक दोन.
एक आदत, एक दोन आहे. काय म्हणाले वयाची?
1.50.
1.50. तर बघा मित्रांनो, एक आदत, एक दोन दात आहे. 1.50 सांगितले का? कामाला गिमाला चांगले चालते. कामाला यायला चांगले चालते का?
कामाला हात नाही लावलेले.
हात नेट्या लावले आहेत ना? बरं. नाव काय बाय तुमचं?
परशुराम जाधव.
नंबर तुमचा?
91 12.
91 12.
45 54 23.
45 54 23. मसनरवाडीची. काय दाताला?
दाताला दोन दोन.
दोन्ही दोन दोन आहेत का? अंडी आहेत का अंडी केली?
दोन्हीची अंडी.
अंडी केली आहे. बरं. कामाला धरली का?
हा, कामाला चालू.
चालू आहेत का? बरं. काय किमतीला काय म्हणाले याची?
ते 1.25 लाख सांगा.
1.25 लाख सांगितलं. मारतेत घेतात काय?
नाही नाही, मार.
मारत गिरत नाही. नाव काय बाय तुमचं?
गोविंद मिशे.
गोविंद मिशे का? नंबर काय?
9579.
9579.
153255.
153255.
तर बघा मित्रांनो, लाल कंधारमध्ये इथं दोन्ही पण. कोणत्या गावचे तुम्ही?
ते सांगा ना.
कोणत्या गावचे ते?
ते अकोलीचे.
अकोलीचे का दोन्ही बी? तर बघा मित्रांनो, आदत आहेत का हो? बरं बरं. अकोलीचे आहेत मित्रांनो, 4 4.5 हायटी ती आदत वासरे आहेत, मागायले. 1,05,000 सांगायले मित्रांनो किंमत, 60,000ला मागायले. बयाना का वापस दिले हो ना.
तुम्ही काय चॅनल होत काय?
हा, युट्यूब चॅनल हो,
राजा का?
शेतकरी राजा बैल बाजार. हा.
राजा.
लाल यार गडबडे मस्ती
काम कसरत मालमची.
दोन्ही आणले ते.
नाही नाही, कोणतंच नाही वाडी मारलेलं, कोणतंच नाही मारलं. जात झालं तर वाडी कसं मारायचं?
हिवाना झालो हो, हिवाना झालो.
उद्धर करू नको.
हो,
एक पाच येतात का मग?
या जात सांगा बरोबर भाव बरोबर.
ब्याज सांगा तुम्ही बी असे
याच मग सांगते हिशोबात आल्यास.
70ला देता. देता कसे बघा आता एकच पाच.
एक ला एक बरोबर भरतील लिहा. कशी येतो मग?
70ला.
तर बघा मित्रांनो, दोन्ही दोन दोन आहेत दाताला. काय म्हणेल मामा ह्याचे?
त्याची 21.
21 सांगितलं. आणि ह्याचे हे काय दाताला?
त्याची 21. ते दोन दोन.
दोन्ही दोन दोन आहेत. कामाला चारी आणलेले आहेत ना?
चारी आणलेले आहेत.
बरं बरं. आपलं गाव कोणतं? इकडे गाव ना?
गुंजेगाव.
गुंजेगाव. नाव नंबर काय?
बंकट धारबा इमडे.
हा, नंबर?
70 38.
हा.
75.
हा.
00.
हा.
84.
ठीक आहे. व्यवहारात होते ना मामा कमी जास्त?
हो, होते ना.
ठीक.
तेच आहे का? काय आहे दाताला?
दाताला सहा.
दोन्ही सास आहेत का? काय सांगेल याची?
1.5 लाख.
1.5 लाख का? कामाला चांगली चालतात का?
उभाट्या लावून
उभाटे लावून देतात. कोणा तुझ्या वजन का?
कोणाच्या तुया देतो, तुझ्यासाठी तीन देतो.
असं का? किती आणले आता जोड्या?
दोन आणले.
हे काळे जुळेच का?
हो.
याचे काय म्हणाले?
1.55.
हे सास आहेत का जुळली आहेत?
जुल्ले.
जुळली आहेत का? कामाला?
आम्हाला उपाट्या लावून द्यायचे.
मारण्याची सगळी खात्री?
समधी पूर्ण खात्री.
गाव कोणतं?
पारवा.
नंबर?
9130494351.
काय कमी जास्त होतील ना?
हा, देऊ ना व्यवहारात.
पेठ शिवणी. काय आहे दाताला? दाताला
दाता झुकलेत नेमकं त्याचे सात ते सहाला सहा.
हे साई दाता, हे जुटलेला आहे. काय म्हणाले किमतीला? काय किमतीला काय सांगायले? कुठे गेले मालक? मालक कुणीकडे गेले बैल?
मालक गेले, बाहेर गेले.
बाहेर गेले का? गावचे ते?
हिप्परगा, खूप देव हिप्परगा.
कोप दे हिप्पर का? काय आहे दाताला हे?
दाताला दोन दोन.
दोन्ही दोन दोन येते. कामाला धरलीच ना?
कामाला गॅरंटी.
गॅरंटी का? किमतीला काय म्हणाले याचे?
किमतीला यांचे 90 म्हणा.
90 म्हणाले का? मारत गिरत नाहीत ना काही?
नाही ना काही.
बर, नाव नंबर काय आहे याचा?
मग 9552.
9552.
97.
97.
5109.
5109.
कमी जास्त करून देऊ बैठकीत.
बरं बरं.